नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आपण बघतोय ते धनंजय पवार म्हणजे डी पी दादा. आता डी पी दादांचा गेम हा काही जणांना आवडतो, काही जणांना नाही आवडत, काही जणांचा त्यांचा गेम दिसत नाही. पण ते घरामध्ये त्यांचा वावर असं असतं की ते सगळ्यांना असं अ, सामावून घेतात. पण ते असे निरीक्षण करणारं त्यांचा असा गेम आहे की प्रत्येकाचा गेम ते निरीक्षण करत असतात. अगदी हुशार व्यक्तिमत्व आहे. तर तसंच त्यांनी निकीचा गेम प्लॅन Decode करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर तिथंच आपण बघतोय की सगळे कंटेस्टंट म्हणजे वैभव असन, म्हणजे ते डी पी दादाचे जोडीदार आहे, परत अरबाज आहे, आर्या आहे, सूरज आहे, वर्षाताई आहे, हे सगळे बाथरूम एरियामध्ये बसलेले आहेत. आणि तिकडं निकीचा गेम प्लॅन Decode करताना आपण डी पी दादाला बघतोय. तर डी पी दादा गेम प्लॅन Decode करताना डी पी दादा असं म्हणला की निकी ही अतिशय हुशार पोरगी आहे, ती अ, अरबाजला अरबाजसोबत भांडून आणि नंतर असं ऑडियन्सला तिला दाखवायचं आहे की बाबा मी तर सगळं एफर्ट्स करते, मी तर सगळं करते, पण हेच मला रिटॅलिएट करतात, ते हेच मला काही जवळ येऊन देत नाही, पण मी तर सगळं करते आहे, मी असं काहीच नाही केलं की दोस्ती तोडलेली, हेच माझ्यापासून लांब गेलेले आहेत, ह्यांनी माझ्याविषयी सगळं घाण घाण बोललेलं आहे आणि मी चांगली. तर ते असं सगळं चांगलं दाखवण्याचा निकीचा प्रयत्न आहे असे धनंजय पवार म्हणतात. तर तुम्हाला काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे, नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. कारण की धनंजय पवारचं तर असं मत आहे की बाबा निकी ही गेम खेळते, निकी तर गेम तर खेळतीच आहे, आमचंच पण मत आहे निकी तर गेम खेळतीच आहे, पण निकी हा अरबाजचा वापर करून गेम खेळते जेणेकरून की तिला चांगली सिंपती भेटेल आणि समोरच्याला हे डाऊन लेवलला भेटेल. तुमचं काय मत आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.